आम्हाला इमानतळ नको आमची शेती आम्हाला हवी का रोज कष्ट करून आम्ही ना दिवसभर कष्ट करतो संध्याकाळचं घरी येऊन भाकरी काढून करून खाऊन आपलं निवांत दुखतो पण गुर नाही आम्हाला असा पण आता इमानतळ जे तुम्ही आणले तसं सारखी डोक्यात विचारच आहे तो सारखा विचार डोक्यात तोच की कुठं जायचं आणि काय व्हायचं आपल्या लॅकरांचं आमचं गेलं आणि आयुष्य तर गेलं पण आता ही बारीक बारीक आमची मुलं आहेत अजून काही मुलांचे लग्न पण नाही झालेली माझ्या बी मुलाचं लग्न ठरलेलं लग्न मोडलं का मोडलं विचारायला गेलो तर म्हणले तुमच्या गावामध्ये इमानतळ होत शेती गेल्याने आमच्या मुलीने खायचं काय हा बस आपण सांगितलं नोकरी नाही म्हणली आम्हाला शेतीच पाहिजे मग मुलांची लग्न पण ठरणार ह्या इमानतळामुळं पण आम्हाला इमानतळ येऊन नको तुम्हाला कुठं आहे ना दुसऱ्या गावाला तिकडं नाही आनंदाने उलट तरी आम्ही उलट खुश होऊ पण आम्हाला विमानतळ ये ह्याच्यामुळं आम्ही उलट निम्म खचलूया शेरीला म्हणजे हे ना निम्मा सुद्धा बाग राहिलेला नाही असा विचार केला तर रडा येत त्या विमानतळाचा नातेवाईकांनी फोन केलं त्यांना काय सांगायचो आम्ही त्यांनी विचारायचंच मोबाईलला असं आलतं तुमच्या गावामध्ये असं असं झालं बैठकी घेतात मिटिंग घेतात आपण काय सांगायचं नाही आमच्या <coughs> गावात होतच नाहीत इमानतळ होत नाही आमचा विरोध आहे असं आम्ही सांगतोय त्यांना हा <coughs> किती आम्हाला ही होत या <coughs> टेन्शन येतोय उलटले विषय असा विषय काढला एखाद्या का तर आम्हाला रडा येत मग ती सुद्धा मग ना बोलत नाहीत फोनवर विषय काढत नाहीत की ह्यांच्या आहे है ना पश्चाताप होतो ह्यांना सुद्धा पण आम्हाला जमीन द्यायची नाही आणि इमानतळ नुकसान